Bigg Boss Marathi season पाच लवकरच आपल्या भेटीला येणार आहे. आणि मित्रांनो, यावर्षी आपल्याला बिग बॉसच्या घरामध्ये आणि बिग बॉसच्या शो मध्ये एवढे ट्विस्ट, एवढे टर्न, एवढे वाईल्ड कार्ड असे वेगळ्या प्रकारचे असे अचानक इविक्शन, या सगळ्या प्रकारच्या गोष्टी आपल्याला बिग बॉसच्या घरामध्ये बघायला मिळणार आहेत. आणि या सगळ्या गोष्टी चालू आहेत फक्त प्रेक्षकांना खुश करण्यासाठी, प्रेक्षकांना आनंदी करण्यासाठी आणि चॅनलचा टी आर पी वाढवण्यासाठी. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आज मी तुम्हाला एक आव्हान करणार आहे आणि ते आव्हान तुम्ही क-, कृपया करून स्वीकारावं, कारण की एक क्रिएटर जो बिग बॉस बद्दल काही तुम्हाला ओपिनियन सांगतोय, बिग बॉस बद्दल काही अपडेट्स देतोय, बिग बॉस बद्दल तुम्हाला कुठलीही गोष्ट सांगतोय, तर त्याची अपेक्षा असते की यार मी जर व्हिडिओ बनवतो तर मला काही ना काही त्यातून फळ मिळालं पाहिजे. फळ म्हणजे पैसेच नसतात मित्रांनो, फळ म्हणजे तुमचं लाईक, तुमचं शेअर, तुमचा कमेंट, तुम्ही काय सबस्क्राईब करताय आम्हाला, हेच सगळं मोटिवेशन असतं, हेच सगळं फळ असतं आणि त्याच फळासाठी हे प्रत्येकजण झटत असतो. आता मी व्हिडिओ बनवतोय तर मी फक्त काय असं टाइमपास करायचं आहे म्हणून व्हिडिओ बनवतोय तर असं नाहीये. मला लोकांना काय वाटतंय, लोकांचे मतं काय आहेत किंवा लोकांना काय आवडते, लोकांना काय आवडत नाही हे मला समजतं. आणि मग मी जे माझे मत-, मुद्दे मांडतोय तुमच्यासमोर ते तुम्हाला पटतायत का, ते, अं, बाकीच्या लोकांना काय त्याच्यात ॲग्री आहेत का, डिसॲग्री आहेत का, या सगळ्या गोष्टी तिथे दिसत असतात. आणि अशाच प्रकारे बिग बॉसचा शो हा पुढे जात असतो आणि ॲज अ क्रिएटर आम्ही देखील ग्रो होत असतो. तर माझं आव्हान हे आहे तुम्हाला की महाराष्ट्राची संख्या बघायला गेलं तर नाही नाही म्हणलं तर बारा कोटी लोक हे महाराष्ट्रामध्ये राहतात ज्यांना मराठी कळते आणि Bigg Boss Marathi season पाच यावर्षी रेकॉर्ड तर तोडणार आहे. आणि ह्याचेच रेकॉर्ड आपल्याला बिग बॉस मराठीचे जे युट्यूबर्स आहेत, जे त्याचे रिव्ह्यू देत आहेत, ओपिनियन देत आहेत किंवा काही अपडेट देत आहेत ना, त्याच्यावर तुमचा काहीतरी इम्पॅक्ट येऊ द्या. कारण की बघायला गेलं ना तर बारा कोटी लोकसंख्या असून सुद्धा मराठीमधील जो युट्यूबर आहे त्याला मॅक्सिमम टू मॅक्सिमम दीड लाख, दोन लाख असे मॅक्सिमम व्ह्यूज येतात. आणि ते व्ह्यूज असं बघायला गेलं ना लोकसंख्येनुसार तर काहीतरी असं स-, जस्टिफाय करत नाही त्या गोष्टी. आणि त्याच दृष्टिकोनातून सगळे लोक डिमोटिवेट होत चाललेले आहेत. पण यावर्षी असं मला वाटतंय की गेल्या दोन तीन वर्ष झालं बिग बॉस बद्दल जे रिव्ह्यूज करतायत ना त्यांची जरा क्रेज वाढत चाललेली आहे. त्यांचं लोक ऐकतायत, त्यांचं, त्या-, त्यांचं काय ओपिनियन ते ऐकतायत, पुन्हा त्यांचं काय, त्यांना काय वाटतंय हे सगळं कमेंट्समध्ये मांडण्याचा प्रयत्न करतायत. तर हीच अपेक्षा मी देखील करतोय, हीच अपेक्षा मराठीचं अपडेट जे देत आहेत, मराठीचं जे रिव्ह्यूज करतायत, जे त्यांचं ओपिनियन देत आहेत, त्यांची पण अपेक्षा हीच आहे की तुम्ही जास्तीत जास्त प्रेम द्यावं. आणि बारा कोटी लोकांपैकी कमीत कमी एक टक्के लोकांनी जरी या सगळ्या व्हिडिओज बघितल्या ना, तुम्ही माझ्याच व्हिडिओ बघा असं मी तुम्हाला बोलत नाहीये, तुम्ही बिग बॉस मराठीवर जे व्हिडिओ बनवतात त्यांचे कोणाचीही व्हिडिओ बघा, तुम्हाला जो कोण आवडेल त्याची व्हिडिओ बघा. असं म्हणत नाही कोणीच की आमचीच व्हिडिओ बघा, तुम्हाला ज्याची आवडेल त्याची व्हिडिओ बनवा, पण जे काय बघाल त्याला एंगेजमेंट द्या, त्याला मोठं करा. आणि ज्या पद्धतीने हिंदीच्या व्हिडिओ चालतात त्याचप्रमाणे मराठीचे व्हिडिओ देखील चालले पाहिजे आणि टक्कर दिलं पाहिजे त्या गोष्टीचं, हेच अपेक्षा यावेळेस क्रिएटर्स करत आहेत. मित्रांनो, तुमचं काय मत आहे या गोष्टीवर नक्की कमेंट्समध्ये सांगा, कारण की तुमचं मत हे मित्रांनो खूप जास्त महत्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.